palkhed येथे 15 वर्षानंतर भरली माजी विद्यार्थ्यांची शाळा. vaijapur तालुक्यातील palkhed येथे सन 2010 साली 10वीच्या वर्गात शिक्षण घेऊन बाहेर पडलेल्या विद्यार्थ्यांनी स्नेहमिलनानिमित्ताने पुन्हा एक दिवसाची शाळा भरवली. या प्रसंगी 2010 साली या विद्यार्थ्यांना अध्यापन करणारे सर्व शिक्षक उपस्थित होते. परिपाठाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. पुन्हा तोच उत्साह, पुन्हा तोच हास्य विनोद, मौज मस्तीत हे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी या कार्यक्रमास उपस्थित होते. या बॅचच्या विद्यार्थ्यांपैकी कोणी सैन्य दल, कोणी शिक्षक, कोणी इंजिनियर, कोणी व्यावसायिक तर कोणी शेती उद्योगात व्यस्त आहेत. धकाधकीच्या जीवनात पुन्हा एकदा मित्रमैत्रिणींची प्रकर्षाने उणीव भासल्याने या सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला व रविवार दिनांक 16 मार्च रोजी हे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी पुन्हा एकत्र आले. अनेक विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पुन्हा भेटण्याच्या आणाभाका घेण्यात आल्या. पुन्हा 4:30 वाजता भावनाविवश होऊन अश्रुनयनांनी कार्यक्रमाची सांगता झाली. या प्रसंगी NS Tangde, SP Kothule, SP Mulmule व KS Jagdale या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी दादासाहेब शेजूळ, सागर निकम, सागर धनाड, वाल्मिक धनाड, सचिन त्रिभुवन, दीपक गाडेकर, गायत्री धनाड, प्राप्ती वाबळे, कावेरी लाड, शीतल जगताप, प्रियंका वायकोस, ज्योती जगताप, प्रतिभा जगताप, पूजा जगताप, दीपाली जगताप या सर्व विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले. Oscar news साठी Renuka Dhamale सह अथर्व.